हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय अपॉलॉजीज. अपॉलॉजीज या शब्दाचा पहिल्यांदा अर्थ आहे क्षमा. एक भाग केला आहे मी मेक अपॉलॉजीज. मेक अपॉलॉजीज म्हणजे क्षमा मागणं. आपण चूक केली, आपण दुसऱ्याला सॉरी म्हणतो, ते म्हणजे make apology. I make apology, मी क्षमा मागते आहे किंवा मी क्षमा मागतो आहे. आणि दुसरा भाग केला आहे ॲक्सेप्ट अपॉलॉजीज. ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणं, म्हणून क्षमा स्वीकारणं. जर कोणी आपली क्षमा मागितली तर आपण ती स्वीकारायची. मग त्यावेळेला आपण काय बोलायचं, ती इंग्लिशमधली साधी सोपी सहज बोलता येतील अशी वाक्य. आणि तिसरा भाग ॲज युजल tips जोडीला सांगतेच आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्या tips खूप महत्त्वाच्या आहेत, शेवटपर्यंत बघितलात तर खूप फायदा नक्कीच होणार आहे. So let us begin. Apologies. पहिलं मेक अपॉलॉजीज म्हणजे क्षमा मागताना आपण काय बोलायचं इंग्लिशमधून, ती वाक्य. पहिला शब्द अगदी सगळ्यांना सरसकट माहिती आहे, सॉरी. सॉरी म्हणजेच क्षमा. I am sorry, मला क्षमा मागते मी, अशा अर्थी. आय म्हणजे मी, ॲम म्हणजे आहे, सॉरी म्हणजे मी क्षमा मागते असं आपण म्हण मराठीत त्याचं म्हणू शकतो. एक्स्ट्रीमली सॉरी, खूप खूप क्षमा, म्हणजे खूप मनापासून क्षमा मागते अशा अर्थी एक्स्ट्रीमली सॉरी. एक्स्ट्रीमली शब्द उच्चार बरोबर करायचा आहे, extremely. Okay. Please forgive me. Please कृपया, फॉरगिव्ह म्हणजे मला माफ कर, मी म्हणजे मला. प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ कर किंवा मला माफ करा. Please forgive me. It is all my fault. It is म्हणजे जे काही झालं असेल ते सगळं माझी चूक आहे. It is म्हणजे हे आहे, ऑल म्हणजे सगळी, माय म्हणजे माझं आणि फॉल्ट म्हणजे चूक, म्हणून it is all my fault, सगळी माझी चूक आहे. ओके, किंवा सगळी चूक माझीच आहे असं आपण म्हणतो, त्याच अर्थी ते वाक्य आहे. I am really ashamed of myself. I am really ashamed of myself. I am मी आहे, रिअली खरं खरं, अशेम्ड ऑफ, अशेम्ड ऑफ लाज वाटते आहे, मायसेल्फ माझी, माझी मलाच लाज वाटत आहे, म्हणजे काहीतरी चूक केली आहे म्हणून माझं मलाच लाज वाटते आहे असं जे आपण म्हणतो ते वाक्य. I am really ashamed of myself. Pardon me for this. Pardon me, pardon मीचा अर्थ परत फॉरगिव्ह मी असाच आहे, क्षमा कर, मी म्हणजे मला. फॉर this काय जे केलं असेल त्यासाठी, यासाठी मला क्षमा कर असा मराठीत क्लिअर कट अर्थ. Pardon me for this.
I must apologize to you. I म्हणजे मी, मस्ट म्हणजे केलंच पाहिजे अशा अर्थी मस्ट, अपोलोजाईज क्षमा मागणं, क्रियापद आहे हे अपोलोजाईज, टू you तुझी किंवा तुमची. मी तुझी क्षमा मागितलीच पाहिजे किंवा मी तुमची क्षमा मागितलीच पाहिजे. मस्ट आलं की ते कंपल्सरी होतं, केलंच पाहिजे अशा अर्थी होतं. मस्ट हे सुद्धा क्रियापदच आहे. ओके, मस्ट क्रियापद आहे, अपोलोजाईज पण क्रियापद आहे. Next one, excuse me for my mistake. Excuse me म्हणजेच परत अर्थ क्षमा कर, मी म्हणजे मला, फॉर my mistake कशासाठी, माझ्या चुकीसाठी. फॉर my mistake माझ्या चुकीसाठी मला क्षमा कर किंवा मला क्षमा करा. आणि I should not have done this. Me I म्हणजे should not have, should not have असं केलं नको होतं, असं करायला मी नको होतं. डन म्हणजे करणं आणि धिस म्हणजे हे, हे मी करायला नको होतं असं वाक्याचा अर्थ. I should not have done this. हे झालं आपण दहा प्रकारे प क्षमा कशी मागू शकतो ती साधी आणि सोपी वाक्य जी सहज रोज तुम्ही म्हणू शकता. जर काही चुकलं तुमचं आणि माफी मागायची असेल तर वापरू शकता. नुसती वाचते एकदा. Sorry, I am sorry, extremely sorry, सगळ्याचा अर्थ क्षमा कर किंवा करा. Please forgive me, please म्हणजे कृपया मला क्षमा करा, माफ करा. It is all my fault, ही सगळी माझी चूक होती. I am really ashamed of myself. I am really ashamed of myself, मी खरंच माझी मलाच लाज वाटते आहे. Pardon me for this. Pardon me for this, मला यासाठी क्षमा करा. I must apologize to you. I must apologize to you, मी तुझी किंवा तुमची माफी मागायला हवीच, मस्ट करायलाच हवं अशा अर्थी. Excuse me for my mistake. Excuse me for my mistake, माझ्या चुकीसाठी मला माफ करा किंवा माफ कर. I should not have done this. I should not have done this, मी हे असं करायला नको होतं. अशी वाक्य क्षमा मागण्यासाठीची, म्हणजेच make apology apologies sorry make apologies यासाठी. ओके, क्षमा मागणं. आता सेकंड भाग आपण बघूया. ॲक्सेप्ट अपॉलॉजीज. ॲक्सेप्ट स्वीकारणं. क्षमा दुसऱ्याने मागितली की त्याला आपण ओके जाऊ दे, ठीक आहे, विसरून जा, हे जे सगळं काही मराठीत बोलतो तेच इंग्लिशमध्ये ती वाक्य बारा. पहिलं it's okay, ठीक आहे, it's okay. It is, it's सगळे आज आपण शॉर्ट फॉर्म ह्याच्यात ॲक्च्युअली बघणार आहोत. इट्स लिहिलं आहे मी, it is हे ठीक आहे अशा अर्थी, ओके म्हणजे ठीक.
Just forget it. Just म्हणजे जाऊ दे, सोडून दे. फॉरगेट it विसरून जा. फॉरगेट म्हणजे विसरणं, विसरून जा, जाऊ देत. ओके. That's all right, ठीक आहे. That is all right. That's, that is, that's full form that is all right, ते ठीक आहे. इज म्हणजे आहे. नेव्हर माइंड, विचार करू नको. नेव्हर माइंड, विचारात मनात ठेवू नकोस अशा अर्थी. I quite understand. I quite understand, मी समजू शकते किंवा मी समजू शकतो. आणि क्वाईट हा शब्द Q U I T E, quite म्हणजे साधारणपणे, बऱ्यापैकी अशा अर्थी त्याचा अर्थ आहे इथे बऱ्यापैकी. बऱ्यापैकी मी समजू शकते तू असं का केलंस, का चुकलास, का चुकलीस, अशा अर्थी क्वाईट. पण दुसरा एक खूप इम्पॉर्टंट शब्द आहे आणि तो आहे quiet, Q U I E T, आणि ह्याचा अर्थ आहे शांत. स्पेलिंग, उच्चार दोन्ही वेगळं आहे आणि म्हणून बघताना नक्की बघा की हे क्वाईट सर्वसाधारणपणे, बऱ्यापैकी अशा अर्थी क्वाईट वापरायचं आहे. ह्याचा उच्चार क्वा ए ट असा करायचा आहे, क्वाएट. मी उच्चार लिहिते इथे मुद्दाम, क्वा ए ट, क्वाएट म्हणजे शांत. एक्झाम्पल म्हणून एक उदाहरण लिहिते, एक छोटं वाक्य जे कॉमन आहे अगदी, कीप क्वाएट, कीप क्वाएट. इथे कीप क्वाएट म्हणजे शांत बसा. शाळेत टीचर्स मुलांना भरपूर वेळा सांगतात कीप क्वाएट, शांत बसा सगळ्यांनी, गप्प बसा असं. तिथे क्वाईट म्हणायचं नाही, पण कीप क्वाईट चुकलं मग हा क्वाईट हा आहे ज्याचा अर्थ बऱ्यापैकी आहे, म्हणून क्वाएट हाच उच्चार आहे शांत बसण्यासाठी. ओके, खूप महत्त्वाची टीप आहे. नाव नेक्स्ट वन इथे बघूया आता आपण. Don't apologise. Apologise परत काय आहे, क्रियापद आहे, वर्ब आहे. Don't full form आहे do not. Don't, do not. Apologise क्षमा मागू नकोस, क्षमा मागू नका. Don't apologise. That's okay, ठीक आहे. परत दॅट्स इथे लिहिलं आहे तसं that is okay, ठीक आहे. जसं इथे it's okay म्हटलं तसंच that's okay. Spelling बघा, पूर्ण स्पेलिंग ओकेचं काय आहे, ओ के ई वाय पूर्ण स्पेलिंग आहे, ओ के ए वाय पूर्ण स्पेलिंग आहे. इथे लिहिताना आपण असंही लिहू शकतो आणि जनरली आपण हे असंच लिहितो, नुसतं ओके लिहितो, ओ आणि के स्पेलिंग म्हणून. ओके, पण हे खरं खरं स्पेलिंग आहे, O K A Y. Next one, it doesn't matter. It परत हे doesn't full form does not, doesn't डज not आणि मॅटर म्हणजे याने काही फरक पडत नाही, जाऊ देत. हां, it doesn't matter, काही फारसा फरक नाही पडत ह्या गोष्टीने, जाऊ देत, अशा अर्थी ते it doesn't matter. Okay. Don't worry about it. Don't परत full form do not. Worry म्हणजे काळजी करणं किंवा चिंता करणं, अबाउट it याबद्दल, अबाउट म्हणजे बद्दल, याबद्दल चिंता करू नकोस, याबद्दल काळजी करू नका. काळजीपेक्षा चिंताच बरोबर आहे, चिंता करू नका म्हणजे आपलं चुकलं असं जर कोणी खूप अगदी अरे I am sorry, I am really sorry, extremely sorry असं कोणी म्हणतं आहे तर आपण काय म्हणतात, अरे जाऊ दे, don't worry about it, एवढं नको विचार करू, एवढी नको चिंता करू, तेव्हा don't worry about it. Next one, don't mention it. परत don't, do not, mention नमूद करणं, मेन्शन क्रियापद आहे, वर्ब आहे, नमूद करणं. हे नमूद करू नकोस, नमूद करू नकोस म्हणजे जनरली बोलताना आपण म्हणतो की हे बोलू नकोस, अशा अर्थी don't mention it, त्याचा उल्लेख करू नकोस. मेन्शन करणं म्हणजे उल्लेख करणं असंही आपण म्हणतो, उल्लेख करू नकोस, ते झालं ते झालं, विसरून जा, अशा अर्थी. You couldn't help it. आता यू म्हणजे तू किंवा तुम्ही, कुडंटचा फुल फॉर्म बघूया. कुडंट फुल फॉर्म आहे could not. Could not help it. Could कॅनचा भूतकाळ आहे, म्हणजेच काय, कॅन म्हणजे करू शकणं एखादी गोष्ट आणि भूतकाळ म्हणजे ते भूतकाळात जातं, अशा अर्थी इथे आलं आहे. You couldn't help it, तू हे थांबवू शकला नसतास किंवा तू ह्याच्यात काही करू शकली नसतीस. तू मुलगा मुलगी कोणी असू दे, आदरार्थी व्यक्ती असू दे, अनेक एखादा मोठा ग्रुप असू दे, सगळेजण तूच. You couldn't help it, तुम्ही हे थांबवू शकला नसतात, तुम्ही ह्याच्यात काही करू शकला नसतात, हे असं झालंच असतं. सो माफी मागू नका, अशा अर्थी you couldn't help it. आणि शेवटचं don't be sorry. Don't परत फुल फॉर्म do not आपण लिहिला इथे. बी सॉरी म्हणजे सॉरी परत परत म्हणू नका, इतकं क्षमा इतकं याचना अशी करू नका, अशा अर्थी इतकं वाईट वाटून घेऊ नका. So don't be sorry. Okay. आता परत जसं इथलं वाचलं तसं नुसतं वाचते आणि फक्त अर्थ सांगते. टिप्स जोडीला इथे लिहिल्याचे सांगता सांगता सगळ्या बोलल्या आहेत, परत एकदा वाचून दाखवते. It's okay, ठीक आहे. Just forget it, विसरून जा. That's all right, ठीक आहे. नेव्हर माइंड, विचार करू नको, मनात फार ठेवू नकोस. I quite understand, मी बऱ्यापैकी समजू शकते किंवा समजू शकतो, मुलगा असला पुरुष कोणी बोलत असेल तर. Don't apologise म्हणजे क्षमा मागू नकोस किंवा नका. That's okay, ठीक आहे ते. It doesn't matter, याने काही फार फरक नाही पडत. Don't worry about it, याबद्दल चिंता करू नका, करू नकोस. Don't mention it, याचा उल्लेख करू नको. You couldn't help it, तू किंवा तुम्ही याबाबतीत काही करू शकला नसतात.
Don't be sorry, इतकं सॉरी वाटून घेऊ नका, इतकं वाईट वाटून घेऊ नका. अशी ही वाक्य कधी? ॲक्सेप्ट अपॉलॉजीज, दुसरा आपल्याला क्षमा मागतोय आपल्याकडे, त्याची चूक झाली आहे म्हणून, आणि त्यावेळेला आपण त्यांना काय बोलायचं, ती वाक्य आहेत ही. आणि मेक अपॉलॉजीज म्हणजे आपल्याला क्षमा कोणाची मागायची असेल तर आपण कशा पद्धतीने क्षमा मागू, ती ही वाक्य आहेत. मेक अपॉलॉजीज क्षमा मागणं, ॲक्सेप्ट अपॉलॉजीज क्षमा स्वीकारणं. टिप्स नुसत्या रिपीट करते, सांगितल्याच आहेत एक्सप्लेन करून, जस्ट एकदा वाचते. It's, it is full form वाचूया. That's, that is. एक वेगळी महत्त्वाची टीप, क्वाईट अर्थ बऱ्यापैकी, क्वाएट शांत, उच्चार क्वाएट, उदाहरण कीप क्वाएट, शांत बसा. Don't, do not, doesn't, does not, couldn't, could not हे सगळे शॉर्ट फॉर्म आणि त्यांचे फुल फॉर्म्स. अशी ही आजची वाक्य जी कॉमन आहेत, सरह सहज सर्रास आपण वापरू शकतो. नक्की परत परत म्हणा, मनात बसू देत आणि सहजपणे तोंडातून बाहेर येऊ देत. All the best for that आणि thank you very much for watching this video today. Bye.